नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला इथे बघा 32 इंच छातीच्या मापाची प्रिन्सेस कटची पेपर कटिंग करून दाखवलेली आहे. याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता चॅनलवरती. आता त्याच्यानंतर बघा इथे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून मी तिथे कटोरी आपल्याला आणि साईड पार्ट हे दोन्ही पण वाढवायचे आहे. आता ते कसे वाढवायचे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. तुमची कटोरी चपटी होत असेल ना, प्रिन्सेस कट असा घेतल्यानंतर चपटा होत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान असा प्रिन्सेस कट आपला म्हणजे कटोरी बसते. आता इथे बघा आपण ही पेपर कटिंग करून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला हे बघा काय काय वाढवायचं ते तुम्हाला सांगते. आणि हो, तुम्हाला माझी जर पद्धत आवडत असेल शिकवण्याची तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आता बघा काही जरी आपण जर शिकवलं तर ते पण तुम्हाला समजायला पाहिजे किंवा नुसते व्हिडिओ टाकत चालायचे त्याला पण काही अर्थ नाही. आता बघा मी काय करते, थोडं थोडं तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करते. मी ज्या पद्धतीने ब्लाऊज शिकली किंवा मला जे येतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हे बघा आपल्याला जे येतं ते आपल्याला दुसऱ्याबरोबर शेअर करायचं आहे आणि आपण काय करायचं, जे आपल्याला येतं ना ते चांगलं दुसऱ्याला सांगायचं. आता इथे बघा सर्वात पहिले बघा आपण ही पेपर कटिंग करून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आता इथे बघा हा आपण पाठीमागचा भाग काढून घेतलेला आहे. आता याचं आपल्याला काहीच करायचं नाही, याचं आपण पूर्ण ही कटिंग वगैरे शिलाईच्या वेळेस करणार आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा हे दोन पार्ट आहेत ते आपल्याला कसे वाढवायचे ते सांगते मी. आता मी तुम्हाला इथे बघा पेपरवरतीच वाढवून दाखवणार आहे. आता तुम्हाला जर अस्तरवरती वाढवायचं असेल तर तुम्ही बघा इथं पेपरच्या ऐवजी ना आपलं अस्तर घ्यायचं. आता ते अस्तर बघा ह्याच पद्धतीने खाली ठेवून घ्यायचं, फक्त एवढंच काम करायचं का ते अस्तर आपल्याला डबल करून घ्यायचं. आता इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे, डबल घेतलेला नाहीये. आता तुम्हाला जर अस्तरवरती वाढवायचं आहे तर हा पेपर किंवा म्हणजे ते जे अस्तर असतं ना ते आपल्याला डबल करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला दोन आपल्याला कटोरी लागतात किंवा साईड पार्ट दोन लागतात, त्याच्यामुळे ही लक्षात ठेवायचं. आता मी तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवते किंवा वाढवून दाखवते किती वाढवायचं ते. आता सर्वात पहिले बघा आपण हा साईड पार्ट घेतलेला आहे. आता तो कसा वाढवायचा, आता इथे बघा मी जशी पेपरवर ठेवते तसंच तुम्ही अस्तरवर ठेवायचं. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर तुम्हाला मी कपड्यावरती पण ठेवून दाखवणार आहे. हे बघा असा ठेवून घ्यायचा. आता कुठपर्यंत किती वाढवायचं ते मी सांगते. हे बघा साईड पार्ट कसा ठेवलेला पहिले बघू. हे बघा आता इथे बघा, लक्ष देऊन बघा. आता इथे बघा, पहिल्यांदा काय करायचंय आपल्याला, ह्या साईडला इथे खालच्या साईडला आपल्याला किती वाढवायचंय. आता 32 इंच छातीची मी पेपर कटिंग केलेली आहे प्रिन्सेस कटची, तर त्याच्यामध्ये बघा मी 1.25 इंचानी दोन्ही साईडला वाढवलेलं आहे. तर मग आपल्याला इथे पण आहे ना 1.25 इंच घ्यायचंय. आता इथे बघा 1.25 इंचाला मी मार्किंग करून घेते. मी बघा मार्किंग कुठे केलेली आहे, इथे 1.25 इंच झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा हे टोक आहे ना इथे तुम्हाला दिसत असेल खालचं हे टोक आहे ना, हे टोक आपल्याला हे 1.25 इंचावर ठेवायचं. इथे हे बघा, हे बघा इथं ठेवलं. ही खालची रेष अशी, म्हणजे हा पार्ट सरळ नाही ठेवायचा, थोडासा इथे बघा अगदी पाव इंच हा खालचा पेपर जास्त दिसतोय आपल्याला. ह्या पद्धतीने हे टोक इथं ठेवायचं. त्याच्यानंतर आता इथे बघू शकता, इथे एकदम बरोबर ठेवायचं. आता इथे बघा ॲटोमॅटिक पाव इंच आपलं इथे तयार होतं, म्हणजे हे आपल्याला हुकलूक पट्टीसाठी लागतं. हे बघा इथे पाव इंच हा कपडा वाढलेला आहे, हे बघा इतका इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचंय, जसं आहे ना हा साईड पार्ट तशी मार्किंग करून घ्यायची. आता मी मार्किंग पहिले करून घेते. इथे बघा पूर्ण मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे पण आहे ना, हे बघा इथे पण आपण ही मार्किंग करून घ्यायची, जसं आपला साईड पार्ट ठेवलेला आहे त्या पद्धतीने. हे बघा इथे नाही तर हा पाव इंच कपडा आपला वाढून जातो, मग आपल्या लक्षात येत नाही का आपलं काय चुकलं म्हणून. चला आता इथे बघा पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता आपण साईड पार्ट काढून घेऊ. आता बघू शकता इथे बघा पाव इंच ॲटोमॅटिक वाढलेलं आहे. हुकलुकसाठी आपल्याला इथे कपडा लागतो. हे बघा हे पाव इंच वाढलं आणि इकडे किती घेतलं आपण, 1.25 इंचनी वाढवली इथं. आता त्याच्यानंतर काय करायचंय, इथून परत आपल्याला अगदी थोडंसं हे बघा पाव ते अर्धा इंच, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. आता हे का घ्यायचंय, इथे आपण कटोरी जोडणार आहे त्याच्यासाठी आपल्याला कपडा लागतो. हे बघा त्याच्यामुळे आपल्याला इथे पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. हे बघा इथपर्यंत आता हे वाढवलेलं आहे, मी डार्क करून घेतलेलं आहे. हे बघा आता आपल्याला कटिंग करायची, तर कटिंग कुठून करायची, आपण हे 1.25 इंच वाढवलेलं आहे, कारण की हे पहिलं आहे ना आपलं जे आपण साईड पार्ट पहिले ठेवून घेतला त्याची मार्किंग आहे, पण मग आपण हे 1.25 इंच वाढवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण इथून इथून कटिंग करायची आहे या पद्धतीने. चला आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला इथून कटिंग करायची आहे. हे बघा तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला ना लाईक करत चला. हे बघा आता इथे आपण ही गळ्याची कटिंग करून घेऊ. जी आपण लाईन मारलेली आहे ना त्याच्या बाहेरूनच आपल्याला कटिंग करायची, जास्त पण नाही आतून घ्यायची किंवा जास्त पण बाहेरून नाही घ्यायची, हे लक्षात ठेवायचं. नाही तर मग जास्तच बाहेरून घेतले ना कपडा पण आपला अगदी 1 ते 2 लाईन वाढून जातो, असं नाही करायचं. आता इथे बघा, इथे पण आपण पाव इंच वरती आलेलो आहे. हे बघा हे पद्धतीने आता झालेली आहे. इथे बघा आपला साईड पार्ट वाढवलेला आहे आपण इकडनं ह्या साईडनं 1.25 इंचाने. चला आता कटोरी कशी वाढवायची सांगते. आता बघा दुसरा पेपर घेतलेला आहे. आता तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अस्तरवर कटिंग करायची असेल तर करू शकता, पण डबल आपल्याला अस्तर करून घ्यायचं आहे. आता हे बघा इथे हा सिंगलच पेपर घेतलेला आहे. आता बघा इथे बघा कटोरी कशी जोडायची किंवा म्हणजे कशी आपल्याला ठेवायची ते मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले बघा इथे बघा या साईडला ही आपली सरळ लाईन असते, ठीक आहे. आता त्याच्यानंतर आता कशी ठेवायची पहिल्यासारखीच. आता इथे आपल्याला खालच्या साईडला 1.25 इंचानी वाढवून घ्यायचं आहे पहिले, ते लक्षात ठेवायचं. आता इथे बघा मी 1.25 इंचानी वाढवून घेते. आपण जितका टक्सला मार्किंग केलेली असते किंवा घेतलेला असतो ना ते आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. हे बघा 1.25 इंच इथं आलेलं आहे. हे बघा आता त्याच्यानंतर काय करायचं, हे बघा हे टोक इथं ठेवलं, हे बघा इथे पण आपलं बरोबर पाव इंच वरती गेलंय, बघा बघू शकता इथे. आता त्याच्यानंतर इथे ठेवल्यानंतर हे बघा इथे पण आहे ना आता हे पाव ते अर्धा इंच वाढलेलं आहे. आता हे कशासाठी लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. पहिले काय करणार आहे, पहिले आपण पूर्ण ड्रॉ करून घेऊ जसं आहे तसं. इथे पूर्ण मी ड्रॉ करून घेतलेलं आहे. आता इथे पण बघा हा खालचा पेपर वाढतो, त्याच्यामुळे इथे बघा ही जशी आहे ना तशीच कटिंग करायची आपल्याला, म्हणजे वाढवून घ्यायचं आहे. आता इथे पण खालच्या साईडला ही लाईन इथे मी जोडून घेतलेली आहे. हे बघा आता झालेलं आहे आपलं. आता कुठे वाढवायचं ते मी तुम्हाला सांगते. आता ही कटोरी आपल्याला साईडला ठेवायची आहे. आता आपण काय केलं, इथे बघा ह्या साईडला 1.25 इंचाने वाढवलेलं आहे आणि हे टोक आपलं इथं आलेलं आहे. आता त्याच्यानंतर हे बघा इकडनं आपल्याला आपण साईड पार्टला किती वाढवलं, पाव ते अर्धा इंच. आता तसंच करायचंय आपण इथे ना, हे बघा अर्धा इंच घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. इथून आपल्याला या पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. आता इथे ना आपल्याला दोन्ही पार्ट एकत्र जोडतो ना आपण, त्याच्यामुळे तिथे आपल्याला कपडा लागतो. हे बघा हे इथं वाढवलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे आपल्याला हा एवढा कपडा वाढवलेला आहे. आता इथे आपण बघा इथे हे जोडतो, त्याच्यानंतर इथे पण आपल्याला थोडासा पाव इंच कपडा लागतो. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची. चला आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. कपडा थोडासा जास्तच कटिंग करायचा, कमी नाही पडला पाहिजे हे लक्षात ठेवायचं. एवढा छान प्रिन्सेस कट आहे ना, शिवला ना सुंदर ब्लाऊज बसतं. हे बघा इथे झालेलं आहे कटिंग करून आपली. आता त्याच्यानंतर इथे पण आपण पाव इंच लाईनवरती मारलेली आहे, तिथे पण आपल्याला कटिंग करून घ्यायची. कपडा आपल्याला जास्त घ्यायचा नाही, मग आपल्या लक्षात येत नाही का कुठं आपलं चुकलं ते. असं आपण काय केलं बघा, इथून इतका कपडा वाढवलेला आहे. हे बघा इथे मी लाईनच मारून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा इतका आपला वाढलेला आहे, बघू शकता. आता इथे बघू शकता, हे बघा इथे आपण वाढवलेलं आहे. आता कटोरी अशी ठेवायची असते, कारण का प्रिन्सेसची कटोरी ही नेहमी उलट्या साईडला असते. हा गळा आपला आहे. आता इथे बघा ह्या पद्धतीने कटोरी अशी ठेवायची, बघू शकता इथे. हे बघा इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर इथून आपल्याला ह्या पद्धतीने बघू शकता इथे अजिबात कमी पडत नाही. मी तुम्हाला याचा पण व्हिडिओ टाकेल, शिवून दाखवेल तुम्हाला नंतर. आता इथे बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, पण कटोरी ही जोडताना नेहमी प्रिन्सेसची कटोरी खालच्या साईडना जोडायची असते. हे बघा ह्या पद्धतीने. चला इथे बघा प्रिन्सेसचा आकार कसा घ्यायचा, किती वाढवायचं ते मी सांगितलेलं आहे. हे बघा इथे असं जोडलं ना, बघू शकता असं जोडल्यानंतर इथला हा भाग आहे ना, आपण हा कटिंग करून टाकलेला इथला कपडा. तर मग आपल्याला काय, आपण इकडे 1.5 इंच, सॉरी इकडे 1.25 इंचाने वाढवलं, इकडे पण 1.25 इंचाने वाढवून घेतलेलं आहे. तो आता इथे बघा हा टक शिवल्यानंतर इथे पण आपण दोन्ही साईडला अर्धा ते पाव इंच दोन्ही साईडला वाढवून घेतलेलं आहे ह्या पार्टला. आता इथे बघा या शिलाईमध्ये इतकं जातं इथपर्यंत आणि ॲटोमॅटिक आपला इथला उभार भाग तयार होतो आणि पप पण छान येतो, कारण का आपण इकडे 1.5-1.5 इंच 1.25-1.25 इंचाने वाढवलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसची कटोरी किंवा साईड पार्ट वाढवायचा असतो.
या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. चला आता तुम्ही काय करायचं आहे, आता पूर्ण आहे ना अस्तरवरती डायरेक्ट नाही करायचं कटिंग, अशीच पूर्ण पेपर कटिंग करून घ्यायची आणि हे जे पार्ट आहे ते फक्त खालच्या साईडला आहे ना अस्तरवरती वाढवून घ्यायची आहे, म्हणजे जसे तसे वाढवून घ्यायचे आहे, अजिबात कुठेच वाढवायचं नाही, काहीच वाढवायचं नाही, कारण का आपण आता हे वाढवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटची कटिंग करायला लागते. आता चला व्हिडिओ पण मोठा होऊन जातो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.